नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे, KYC news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण निलंगा नगरपालिकेत भाजपला कडवं आव्हान निर्माण करणारे हमीद शेख काय म्हणतात ते पाहूयात.
बरोबर बरोबर.
आज आपण निलंग्याच्या राजकारणातील एका महत्वाच्या घडामोडीचा वेध घेणार आहोत.
हो.
आपल्या स्रोतानुसार हमीद शेख नावाचे एक स्थानिक नेते आहेत, जे भाजपच्या मोठ्या यंत्रणेला आव्हान देत आहेत.
अगदी.
प्रश्न हा आहे की ही फक्त एक स्थानिक पातळीवरची चर्चा आहे की यात काहीतरी मोठ्या राजकीय बदलाचे संकेत दडले आहेत?
बरोबर.
चला, या लेखाच्या आधारे याचा शोध घेऊया. तर या आव्हानाचा पाया काय आहे, म्हणजे कोण आहेत हे हमीद शेख?
तर लेखाचा जो मुख्य मुद्दा आहे तो असा की हमीद शेख हे काही नवीन नाव नाहीये. ते दोन वेळा नगरसेवक आणि एकदा नगराध्यक्ष राहिले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे नगराध्यक्ष असताना त्यांनी मोठमोठ्या घोषणा वगैरे नाही केल्या. त्यांनी सरळ सरळ लोकांच्या रोजच्या गरजांवर लक्ष दिलं. म्हणजे शहरातली साफसफाई, पाणी पुरवठा आणि चांगले रस्ते यामुळेच त्यांची एक काम करणारा नेता अशी ओळख तयार झाली आहे.
आहे. म्हणजे त्यांचा एक स्वतःचा रेकॉर्ड आहे. पण फक्त चांगला रेकॉर्ड पुरेसा नसतो ना. सध्या निलंग्यात अशी कोणती राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे ज्यामुळे त्यांना एक संधी मिळते आहे?
इथेच खरी गोष्ट आहे. लेखक यावर जोर देतो की सध्या शहरात प्रस्थापित भाजपच्या विरोधात एक वातावरण तयार झालंय. ही निवडणूक आता थेट काँग्रेस विरुद्ध भाजप अशी बनली आहे, बरं का. आणि या परिस्थितीत काँग्रेसकडे हमीद शेख यांच्यापेक्षा जास्त विश्वासार्ह आणि मजबूत चेहरा दुसरा नाही. त्यामुळे लोकांचा पाठिंबा त्यांच्याकडे झुकताना दिसतोय.
म्हणजे भाजपच्या विरोधात एक संधी निर्माण झाली आहे. पण ही संधी घेण्यासाठी शेख यांच्याकडे नक्की काय अजेंडा आहे? लेखात त्यांच्या शहराच्या विकासाच्या योजनांबद्दल काय माहिती दिली आहे?
आणि ही एक खूप हुशार रणनीती आहे असं दिसतं. त्यांच्या योजना खूपच व्यावहारिक आहेत.
उदाहरणार्थ?
आधुनिक करणं. म्हणजे मोठ्या राष्ट्रीय मुद्द्यांमध्ये न अडकता जेव्हा एखादा नेता रोजच्या जीवनातील समस्या सोडवतो तेव्हा तो थेट मतदारांशी जोडला जातो. ही हायपर लोकल रणनीती भाजपसारख्या मोठ्या पक्षासाठी एक आव्हान ठरू शकते.
हा मुद्दा खूपच मनारिक आहे आणि ही रणनीती यशस्वी होताना दिसतीये असं वाटतंय. लेखात म्हटलंय की त्यांना व्यावसायिक आणि मजूर या दोघांचाही पाठिंबा आहे.
हो.
हे दोन्ही गट सहसा वेगवेगळे असतात. त्यांच्यात हा समन्वय साधण्यात शेख कसे यशस्वी झाले याबद्दल लेखात काही विश्लेषण आहे का?
अगदी बरोबर. लेखाच्या माहितीनुसार याचं कारण म्हणजे ते अशा मुद्द्यांवर बोलत आहेत जे सगळ्यांनाच हवे आहेत.
सुरक्षा, चांगल्या सुविधा.
हो, सुरक्षा, चांगल्या सुविधा, स्वच्छ शहर हे मुद्दे कोणत्याही एका गटाचे नाहीत. त्यामुळे छोटे व्यावसायिक, ऑटोचालक, मजूर, शेतकरी अशा सगळ्याच वर्गांना ते आपले वाटत आहेत.
अच्छा.
याचमुळे लेखक त्यांना विश्वासाचा चेहरा म्हणतोय आणि या सर्वसमावेशक पाठिंब्यामुळेच विरोधकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.
म्हणजे लेखानुसार चित्र असं दिसतंय की एक अनुभवी नेता, एक हुशार रणनीती आणि व्यापक जनाधार. खरं तर लेखात इतकं पुढे जाऊन म्हटलं आहे की त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. पण एखाद्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे असं म्हणणं हे थोडं धाडसाचं नाही का? म्हणजे यात अतिशयोक्ती असण्याची शक्यता आहे की विरोधकांच्या तयारीबद्दल लेखात काहीच माहिती नाही?
हा एक योग्य प्रश्न आहे. राजकीय वार्तांकन अनेकदा त्या क्षणाची हवा दर्शवतं आणि ही हवा ती बदलू शकते.
बरोबर.
विजय निश्चित आहे हे वाक्य लेखकाने जमिनीवर अनुभवलेल्या शेख यांच्या मजबूत वातावरणाचं प्रतिबिंब असू शकतं. पण हो, निवडणुका नेहमीच अनपेक्षित असतात. तरीही लेखाचा रोख स्पष्टपणे शेख यांच्या मजबूत स्थितीकडे आहे.
तर एकंदरीत ही कथा आहे एका स्थानिक नेत्याची, जो हायपर लोकल रणनीती वापरून एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाला आव्हान देत आहे.
अगदी.
रोजच्या जगण्यातील मुद्द्यांच्या आधारे तो एक वेगळी राजकीय आघाडी उभारत आहे.
अगदी बरोबर. आणि हे ऐकणाऱ्यांसाठी एक महत्वाचा प्रश्न निर्माण करतं. आजच्या काळात जिथे राष्ट्रीय राजकारणाचा आवाज खूप मोठा आहे, तिथे फक्त तुमच्या घराबाहेरचा दिवा दुरुस्त करण्याचं आणि रस्ता साफ करण्याचं आश्वासन देणारी मोहीम किती प्रभावी ठरू शकते?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
राजकारणाचा हा बॅक टू बेसिक्स म्हणजेच मूळ गोष्टींकडे परत जाण्याचा दृष्टिकोन हेच स्थानिक राजकारणाचं भविष्य आहे का, यावर नक्कीच विचार करायला हवा.
नमस्कार. मी निलंगा नगरपालिकेतील महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार हमीद शेख असून मी ग्रॅज्युएशन शिक्षण पूर्ण केलेला एज्युकेटेड उमेदवार आहे. गेल्या 20 वर्ष नगरपालिकेचा नगरसेवक पदाचा मला कार्यकाळाचा अनुभव आहे. 2008-9 साली नगराध्यक्ष म्हणून सक्षमपणे काम करून दाखवलेलं आहे जनतेमध्ये. सध्या निलंगेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून काम करत असताना लोकांचा फार उत्साह माझ्या पाठीमागे आहे. लोक आम्ही गेल्यानंतर नगरपालिकेमध्ये जे जे प्रकार चुकीचे झालं आहे ते आवर्जून आम्हाला दाखवितात, आवर्जून सांगतात की नगरपालिकेमध्ये काय चाललं आहे, काय झालं आहे. जिथं फिरायला गेलं तर रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, रोड नाही, लाईट बंद आहे, पाण्याची समस्या बिकट आहे. अंडरग्राऊंड पाईपलाईनच्या नावाखाली बारीक पाईपलाईन करून खोदकाम करून पूर्ण रस्ते वाटोळे केलेले आहेत. सध्या इतकी दुर्दशा नगरपालिकेमध्ये झालेली आहे ती विचारता सोय नाही आहे. ह्या सगळ्या समस्येवर मात करण्याकरिता आम्ही निवडणूक लढितो आहे.
निलंगा नगरपालिकेमध्ये भरपूर काही करता, गेल्या वेळेस भरपूर काही करता आला असता, परंतु ती इच्छाशक्ती नसल्यामुळे किंवा व्हिजन नसल्यामुळे गेल्या नगरपालिकेच्या टर्ममध्ये सत्ताधाऱ्याकडून ती करता आले नाही. झालेल्या उणवा दुरुस्त करून चांगलं काम करण्याची हिंमत, प्लॅनिंग, ताकद आणि उत्साह आणि दूरंदेशीपणा माझ्यामध्ये आहे. मी लोकाला आश्वस्त करू इच्छितो, ही निवडणूक काही जातीपातीच्या नावावरची नाही आहे. विरोधक ज्यांना विशेष करून काही अफवा पसरण्याच्या नादातसुद्धा असू शकतील किंवा करतीलही, परंतु ही निवडणूक ही शहराच्या विकासाची निवडणूक आहे. शहराला नवीन चालना देणारी निवडणूक आहे. कोण कुण्या जातीत जन्मावं ही काही अर्ज देऊन मिळणारी जात नाही आहे. मी आज निलंगा शहरातील प्रत्येक जाती धर्माचं नेतृत्व करतो आहे. मी या नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर या शहराचा अत्याधुनिक पद्धतीने विकास करेन. शहरात CCTV कॅमेरे लावणार आहे, सोलार लाईट लावणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौक असू द्या, कुठलंही चौक असू द्या, सुशोभित एक चांगला चौक मी करणार आहे. हातगाड्यांसाठी कायमस्वरूपी व्यवस्था करणार आहे, पार्किंगची व्यवस्था करणार आहे. क्रीडांगण आहे, पटांगण आहे, गार्डन आहे, व्यायामशाळा असेल, स्विमिंग पूल असेल, ह्यासुद्धा सवलती मी निलंग्याला देण्याचा माझा विचार आहे. पाणी तर मी तिने म्हणले 24 तास, परंतु मी 24 तास नाही, दर दिवसाला जेवढं लागेल तेवढा पाणी अचूकपणे न चुकता पाणी देईन. स्वच्छतेकडे ध्यान राहील माझा, साफसफाईकडे ध्यान राहील, आरोग्याकडे ध्यान राहील. व्यापारीकरिता व्यापारी संकुलनसुद्धा. मी निलंगीच्या सुज्ञ व सुजान मतदार बंधूंना आव्हान करतो आहे, माझ्या केलेल्या कामावर आणि करणार असणाऱ्या कामावर विश्वास ठेवून, माझी कार्यक्षमता पाहून, माझा उत्साह पाहून, माझी प्लॅनिंग पाहून लोकांनी मला मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावं आणि 5 वर्ष निलंगा नगरपालिकेमध्ये काम करून निलंगा नागरिकाचा, निलंगाचा सार्वभौमत्व कायम ठेवण्याकरिता, निलंगा शहराचा विकास करण्यासाठी माझ्यावर विश्वास ठेवून मला निवडून द्यावं आणि माझ्यासोबत माझ्या असलेले 23 उमेदवाराला पण निवडून द्यावं, जेणेकरून आम्ही 5 वर्ष नगरपालिका सक्षमपणे चालू. आणि माझा जे नगरपालिकेचा चिन्ह आहे, हाताचा चिन्ह आहे, हाताचा सिम्बॉल आहे, काँग्रेस पक्षाचा सिम्बॉल आहे, सगळ्यात 23 प्लस माझी एक जागा काँग्रेस पक्षाच्या हाताच्या चिन्हावर मतदान मारून, लोकांनी बटन मारून मला निवडून द्यावं, जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं असं आव्हान करतोय. जय हिंद, जय भारत, जय.